सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
वरणगाव येथे शहीद जवान अर्जुन बावस्कर यांच्यावर शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार, हजारो नागरिकांचे उपस्थितीत. शहरातील सम्राट नगरमध्ये रहिवासी आणि भारतीय सेनेतील जवान तथा दहा युनिट महारेजिमेंटमधील नायक अर्जुन लक्ष्मण बावस्कर वय वर्ष पस्तीस हे अरुणाचल प्रदेशमध्ये देशसेवा बजावत असताना शहीद झाले होते. ही घटना दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी घडली होती. अरुणाचल प्रदेश येथून अर्जुन बावस्कर यांचे पार्थिव दिल्ली येथून विमानाने रात्री छत्रपती संभाजीनगर येथे आणण्यात आले व त्यानंतर दिनांक सत्तावीस मार्च रोजी वरणगावातील सम्राटनगर येथे आणण्यात आले. अंत्यदर्शनासाठी त्यांचे पार्थिव त्यांच्या राहत्या घरी ठेवण्यात आलंय व राहत्या घरून सकाळी त्यांची अंतिम यात्रेला सुरुवात झाली आहे. सम्राटनगर, वामननगर, तिरंगा सर्कल व प्रतिभानगर मार्गाने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावरती शासकीय इतमामात त्यांच्यावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधींसह हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी वरणगाव शहरातील दुकाने बंद ठेवण्यात आली होती. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.